या मित्रांनो, मग जांभळं खायले. ते पा, ते आमचं खाली ते उभं मारायच्यावर फोकस, ते वर चढतंय वर.
वर नाही येता येऊ राहिलं मला, पाय वल्ले होईल.
आणि एक तिथे बसेल ते, त्याला काय जीवावर त्याच्या अर्धी जांभळी ती. आणि बा आज जांभळे तिचे अशी क्वालिटी आहे. गोले पण चांगली गोड आहे. आणि ते व्हिडिओ काढणार पोरगा बी लय खतरनाक आहे. ते खालचं बा डंगर, एवढं मोठं वजन वाढवलं, चढते वर दिलं वर.
नाही रे, मला खाणे वाटू राहिली म्हणून बसलो मी. हे काय असं?
काय करायला मग तू?
बसलो इथं सर.
बसला का?
पायो कसा चढितो आता वर, बरं का? पा कसा चढितो.
अरे बापरे.
पाय पा, म्हणून म्हणतो आपलं वजन आहे ना, हे समतोल मध्ये पाहिजेत, नाही तर असा प्रॉब्लेम होतो. पाकच झटके मारित, पाकच झटके मारित वाने रावानी. अरे वा, चढ चढ, जांभळं का नाही, चढ चढ. वा रे वा, मार झटके.
अरे बापरे.
सगळी हाऊस निघून चालली जांभळं खायासाठी. अरे वा पठ्ठ्या. आहा. हे जमत नाही वाट.
अरे बस, पटून आता.
अरे पाय सटकू राहिले.
हा, पाय सटकू राहिले तोय. आम्ही नाही चढलो का वर, पाय सटकू राहिले तर. हा, हा, हास काढ दाताड डांगरा कुणी कळटा. हा.
अरे बाबू, ते चालू मग आता व्हिडिओ. पोट दुखायला अजून पण.
अरे चाल की रे बाबा, जांभळं होऊन जाईल. वा वा, अरे पडशीन, अरे पडशीन. नाही, नाही, पडत नाही म्हणा, पहलवान माणूस आहे. हा, पहलवान पा. वा, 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 मस्त, मस्त, मस्त. चढ, चढ, चढ. हा, जांभळं खाणं आहे ना?
सर्वांना खाऊन दाखव, मग कच्चा बदमीठा होता.
आज जांभळासाठी तडफडे भाऊचे. हा, हा.
तुझं मग आता व्हिडिओ म्हणजे.
जय हिंद भावांनो, जांभळं खाणे एवढं सोपं नाही. तुम्ही बघितलंच मला कसं वर आलो मी. मेहनत का फल बहुत मीठा होता है. वाह.
भाऊ तर चढले आता वर. आता हे पाय. भाऊ आता जांभळं खाणार व्यस्त होणार आहे दर्शक. आणि हे पाय दुसरे, हे लाजले, तोंड नाही दाखवत ते. आता याचं ज्ञान ऐकू बाबा, आता हे ज्ञान दिन आता दर्शक, जांभळं खाण झाली की. हा, ऐका मग द्यायचं ज्ञान आता तुम्ही.
जिद्द पुरी केलीच. अरे हे कधी सांगतो माणसाले, वाईट वाटून नाही घ्यायचं. कोण आपल्याला किती बी चिडवलं तर ते आपल्याला मनातून नसतं चिडवत, की आपलं स्वप्न पुरं होण्यासाठी तो आपल्याला लीड करत असतो.
ओ डंगरिया, काय स्वप्न तर दोन्ही जांभळं खायला वर चढता येत नाही. स्वप्न गिफ्ट काय करतात तो?
डांगरिया.
काय स्वप्न एवढं सांगतो, चढता की गेलं. काय मोठी जिद्द होती आतवर चढायला यायची, काय जिद्द होती?
तुम्ही टॉर्चर केलं मला, टॉर्चर.
काय टॉर्चर केलं तुले?
केले, चढ येत नाही.
काय हो, चढता येतच नाही तुला, आला घोसळत घोसळत वर.
अरे कसा का होत नाही?
चुप बैस तू.
इच्छा पुरी केली ना.
ओय, जांभळं नको मारू.
हा.
इच्छा आमची इच्छा होती का?
हा, आता शिल्लक बोल नको तू, इथून खाली फेकेन डायरेक्ट, मुंडकं तोडून विहिरीत फेकेन. हा.
एवढा काय राग तो असलं तर आम्ही असलो एकटा, हे बी नाही असला का? हा.
तू असला का बाळा?
नाही नाही, मी नाही हसलो.
हा, तर ते नाही असलं.
चढता येत नाही, झाला शुक्रवारला म्हणजे जिद्द आणि हे होतीन, चिकाटी होतीन. ती बी झाली का का ना? हा, ती बी झाली.
कोण जाऊन शिल्लक का?
काय करतो तू?
हा.
काय करतो तू?
मी विचार कर सगळ्यात पुढे.
हा. नको रे, पाडशील मध्ये.
हा.
खाली गेल्यावर पाहू तुला आता.
खाली काय अबे, काय करतो तू मग?
हा.
काय करतो काय?
तू डोकं नको खराब करू बरं भाऊ.
तू काय करतो खाली गेल्यावर?
डोकं खराब आहे का?
नाही, करतो काय?
मजाक विषय बंद करतो आता.
मजाक नाही चालली इथं.
मग तू मजाक बंद कर मग.
बंद कर बाळा.
ओय अरे पण जांभळीवर नको माझ्या, खाली खाली चाल तू खाली.
नाही, तू काय म्हणला मला आता?
तू खाली जा, खालून डबल वर बाबू.
खाली काय करतो तू?
तू खाली चाल, डबल वर येऊ.
इथं दाखव कधी दम येतोय आत्ता.
मी शनिवारी म्हणून का?
हा हा?
मी शनिवारी म्हणून का?
झेंड्याचा विषय नाही, मी बी मतात आहे मग.
मग तू कोपऱ्यावर तू दर्शन तिकडे, मी पडलो खाली तर मग.
आणा इकडे मोबाईल घेतो मी इकडे.
एकच शब्द एकटा जाईन.
तू काय शिकायला घेतो मोबाईल?
तर
हे काय घेतो मोबाईल?
कोण?
हे मोबाईल काय घेतो?
त्याची काय घेणे तू? त्याला तर एक शब्द पण केली बी
हा.
विचार घ्या.
इथून फेकीन विहिरीत टाकीन.
येर काही खोलली पाणी पाहुणं येत म्हणलं, पाहुणे शिकेली मी.
हा, मग जाऊ गावात.
होय. ओय, एक जणा काढून रे, जांभळं खायला काय बोलू रे ले?
हा, आज नका समजू मग वावर आहे म्हणून, कळाल ना?
रात्री जांभळी खाऊ दिरात खाऊ दिराला ते फुकट विराला खायले.
मग काय करत मग तो?
दे रे उतरून ये खाली.
विषय त्यांतर उतरून द्याल ना.
हा.
विषय नाही, धाप्यात दोरी बांधून जर हिरीत डुबवलं दगड बांधून, तो विषय हार्ड आहे, सोपा नाही आपू.
काय रे धमकी देऊ जांभळी येऊन ये. खाली जरा तुला आणतो ते आता.
कोण?
ते जांभळा का, जांभळा काय खाऊ त्याचे मग उतरा खाल तू.
त्याचे थोडी ते वावरात तू गेल ते.
म्हणजे मग वावर द्यायचं पण.
जमीन एकाची बी नाही.
मग कोणाची आहे?
हा.
कोणाची आहे?
काय त्याचं?
अरे वावर त्याचं नाही.
अरे जसं आलं नागडा तसंच वर जाईन ते उभी.
तू तू
हा. मी बी जाईन ना तसं, म्या म्हणलं की माई ये.
अरे पण तिच्या नावावर आहे ना ती.
कस काय?
मग
वावर त्याच्या नावावर आहे जांभूळणी. मी जांभळीवर आहे, त्या वावरात तो बोर्ड शिल्लक.
खाली उतर, ताला ठिकोर घेऊन बैस रे.
हा, तर मी इथं थांबेन जांभळीवर.
उतरणार नाही तू खाली?
नाही उतरणार.
तो कस काय बोला, मी जांभळीवर आहे, त्याच्या वावरात आहे का?
जाऊ दे बा, डोकं लावलं नाही रे भाऊ. शिवा जेवण करताना संध्याकाळी बस झालं जांभळं, चला आता. अरे डंगी मारू राहिला ये.
नको लाव लावू दे बर तू. असं जांभूळ आणि तर डायरेक्ट मारून टाकीन.
जांभळात मारा जाळ का मरीन रे बाबा, तू मारशील खरोखर बाबा.
हा.
टाकतीवर जाऊ लाग काय मग?
मग काहून त्या पोराला चिडून देऊ राहिला माझ्याबद्दल?
मग डंगी काय मोडतो तू?
डंगी कुठे मोडलं मी? हे का हे असं हे डंगी हे मोडेल का?
झाड आहे ना ते.
हो, डंगी नाही मोडेल.
ते वाटत नाही का तुला तर शिकवे अशी? हा कॅब वालडो वाया गेलो बिघडलो.
वाया तू गेला, शिल्लक बोल नको आता. दाताळीच कोणाला नुसतं घेणं देणं.
अय चला रे, मग पोट भरलं बरं, चला बरं जेवताय ना डबल.
खाली उतारा, उडी मार इथून, तुला जाऊ देत नाही मी आता.
अय अरे मग जा, उशीर व्हायला रे.
मी काय करू?
अरे इकडून कुठून जाऊ बरं आता? इकडून कुठून रस्ते जायले?
उडी मार.
चला बरं.
चांगलं मुलांना सागर
उशीर होतो बरं पहिलाच बरं, तुम्हाला कळत नाही का रे? बस झाले ना खाणं जांभळं.
त्या लोकांची पोट पिऊ राहिले, चाल.
समजत नाही का रे बाळाओ? भांडणं करत राहता तुम्ही पण. चला उतरा.
तुम्ही.
हा, उतर रे आरामशीर उतर, पडशील गिडशील ना खाली. वर पाहू नको, खाली पाय.
हो ना.
दिसू राहिला ना तू.
मस्त उतर ते खाली. ते काय मजा येते.
खालच्यावर ध्यान दे जरासं.
उतर उतर. उतर खाली.
पाहते पाहते कसं चाललं घसरत.
पाय टाकला मग ह्याच्यात.
पाहते दाताड काढून नुसतं. जा बाळा घसरत लहान लेकरांनी घसर.
तुझा पडला पाहिजे वरून खाली.
घसर कर घसर.
हा, दबाड.
फाटल रे. पा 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 ते पा ते पा ते कशी घसरगुंडी करतो.
हे काय होत रे भाऊ? अरे काय होत हे? आ अरे ते काय होत ते घसरगुंडी?
तू खाली ये पहिला आता.
आ.
तू पहिला खाली ये आता.
ओए करण लागला काय?
दिसलं मग स्टीलचं. पाटील बाबा बूट आणजो का म्हणजे टोपी आणजो.